सोलापुरातील सार्वजनिक बांधकाम मंडळ कार्यालयाच्या वतीनं राष्ट्रीय रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत अक्कलकोट येथील कल्याण शेट्टी महाविद्यालयात पथनाट्य सादर करण्यात आलं.
यावेळी सार्वजनिक बांधकाम उपविभाग अक्कलकोटचे उपअभियंता AR Khamitkar, शाखा अभियंता तेली, डहाळे, मुळे मॅडम, हरवाळकर यांच्यासह कार्यालयातील बहुतांश अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. पथनाट्य पाहण्यासाठी कल्याण शेट्टी महाविद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष तसंच प्राचार्य, मुख्याध्यापिका, प्राध्यापक, शिक्षक वर्ग आणि महाविद्यालयातील विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. दरम्यान प्रशालेच्या मुख्याध्यापिका यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून राबवल्या जाणाऱ्या रस्ता सुरक्षा अभियानाचं आणि पथनाट्य सादर करणाऱ्या कलावंतांचं भरभरून कौतुक केलं. वाहन चालवताना मोबाईलचा वापर करू नये, डोक्यावर हेल्मेट असल्याशिवाय गाडी चालवू नये, वाहनावरील नंबर प्लेट फॅन्सी नसावी, 25 मीटर अंतरावर स्पष्ट दिसेल अशा शब्दांमध्ये नंबर प्लेट वाहनांवर लावणं बंधनकारक आहे. दारू पिऊन अथवा नशिले पदार्थ घेऊन वाहन चालवू नये, ट्रिपल सीट वाहन चालवू नये, फोर व्हीलर गाडी चालवताना सीट बेल्टचा वापर करावा, शाळा, हॉस्पिटल, न्यायालय अशा ठिकाणी कर्कश हॉर्न वाजवू नये, लायसन्स असल्याशिवाय 18 वर्षांच्या आतील मुलांनी गाडी चालवू नये, वाहनाला ओव्हरटेक करून जीव धोक्यात घालू नये, विरुद्ध दिशेनं गाडी चालवू नये, अवैध वाहनातून प्रवास करू नये, अपघात झालेल्या ठिकाणी ताबडतोब मदतीसाठी 108 किंवा ॲम्ब्युलन्स तसंच महामार्गावरील अपघाताची माहिती देण्यासाठी टोल फ्री क्रमांक 1033 यांना फोन करून बोलवावं, तसंच जवळच्या हॉस्पिटल किंवा पोलीस ठाण्याला अपघाताची आणि अपघातस्थळाची माहिती द्यावी, जेणेकरून अपघातग्रस्तांचा जीव वाचवण्यास निश्चित मदत होईल. हे सर्व आपल्या हातात असल्यानं याबाबत सर्वांनी प्रचार आणि प्रसार करावा इत्यादी सर्व माहिती पथनाट्याद्वारे देण्यात आली. या पथनाट्याचे लेखक, दिग्दर्शक आणि मुख्य कलावंत आशुतोष नाटकर हे असून सोलापूरच्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील सहभागी विद्यार्थी कलावंतांनी हे पथनाट्य सादर केलं.
हेल्मेट बिलमेट काढा, हेल्मेट बिलमेट रे. ए बाबा शाना जा. ओ काका बघा काय म्हणते, हेल्मेट काढा म्हणते. जा शाना, तुला माहित आहे का हेल्मेट कोण दिले? काका तुम्हाला माहित आहे का हेल्मेट कोण दिले? रक्षाबंधनाच्या दिवशी माझ्या बहिणीने वर्षभर साठवून ठेवलेल्या पैशाने मला हा हेल्मेट दिलाय आणि तू म्हणता हेल्मेट काढ. अरे कुठं तर छोटं हेअरस्टाईल पाहिजे, तुझा जीव जाते रे बाबा. हेल्मेट घाल काका, आम्ही हेल्मेट घालतो आणि तुम्ही हेल्मेट घाला. घरामधून निघताना एक आठवण ठेवा, आपली आई आपली बहीण वाट बघत असत्या, त्यामुळे सगळ्यांनी नक्की हेल्मेट घालून जा, एवढी आमची अपेक्षा आहे. जा शाणा जा, तू शाणा जा,
शाणा जा.
41 41 41 नंबर लिहिलं असतं, 41 41 लिहिलं असतं, पण तुमच्यापैकी कुठला दादा तुम्हाला मदतीला येणार नाहीये. जर अपघात झाला असेल तर स्वतःला जर तुमचा नंबर प्लेट स्वच्छ, अरे 25 मीटर अंतरावर जर आपला नंबर प्लेट स्वच्छ असेल तर कृपया करून त्याच नंबर प्लेटचा वापर आपण करा. फॅन्सी नंबर प्लेट म्हणजे मरणाच्या तावडीत परत येण्यासारखं अजिबात नाहीये. आपल्या वाहनावर नंबर प्लेट स्वच्छ 25 मीटर अंतरावर दिसेल असं नंबर प्लेट आपण लावा. मायबाप तुम्हाला सांगतोय, कर्कश हॉर्न आपण वाजवायचा नाहीये. हॉस्पिटल, शाळा, महाविद्यालय या ठिकाणी कर्कश हॉर्न वाजवायचा नाहीये. व्यवस्थित गाडी चालवायची नाही. अवैध प्रवासी वाहतूक आपल्याला प्रवास करायचा नाहीये. म्हणून तुम्हाला सांगतो, या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम मंडळ सोलापूर अंतर्गत या ठिकाणी कलेतून प्रबोधन करण्यासाठी हे कलावंत मंडळ या ठिकाणी.